उजव्या बाजूला भारताचा जवान आणि डाव्या बाजूला बांगलादेशचा सैनिक. हे मधले दगडाची जी लाईन आहे ही भारत आणि बांगलादेश यांची बॉर्डर आहे. उमनगोट नदीच्या परिसरातील एक ठिकाण आहे. दावकी हे मेघालयातील टोकाचं जे ठिकाण आहे ती बांगलादेशची बॉर्डर आहे. हे सगळे बांगलादेशचे नागरिक आहेत. उमनगोट नदीमध्ये बोटी करण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकताय, मधली दगडाची लाईन म्हणजे भारत आणि बांगलादेशची बॉर्डर लाईन. हे पहा.
केलाय केलाय, हो केलाय.
मी आता हिंदुस्थानात आहे. हा बांगलादेश आहे. हिंदुस्थानातून बांगलादेशात जाताना व्हिसा लागतो. मी विदाऊट व्हिसा तुम्हाला आता बांगलादेशात जाऊन दाखवतो, पहा.
Don't go, नको नको, बस पुरे. बर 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 परत या, परत या तुम्ही, परत या, परत या.
Okay, thank you.
माझ्या पाठीमागचा परिसर आहे हा आहे बांगलादेश. उमनगोट नदी अतिशय स्वच्छ आणि पारदर्शक अशा स्वच्छ पाण्यासाठी ही नदी प्रसिद्ध आहे. पहा, भारत आणि बांगलादेश स्पष्टपणे पाहू शकताय. हा समोरचा भाग हा बांगलादेश आहे आणि उमनगोट नदीचा हा परिसर भारताचा भाग आहे. पहा, बांगलादेश आणि भारत बॉर्डर लाईन. उमनगोट नदीचा सुंदर असा परिसर पहा. अतिशय स्वच्छ पाणी, आजूबाजूचे डोंगर, अतिशय विलोभनीय असं दृश्य आहे. दावकी हे ठिकाण आहे. मेघालयातील टोकाचं असं एक छोटंसं गाव आहे. भारत आणि बांगलादेश याची बॉर्डर आहे. पहा, सुंदर परिसर. स्वच्छ आणि पारदर्शक पाण्यासाठी ही नदी प्रसिद्ध आहे. पाहू शकताय, निसर्गाची लयलूट दिसते.